मानवी आजार विना औषध बरे होता या विषयावर धर्मराज शिरसाठ सर यांचे श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ येथे व्याख्यान. येवला येथील विरंगुळा केंद्र येथे स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने मानवी आजार विना औषध बरे होतात या विषयावर धर्मराज शिरसाठ सर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी अध्यक्ष व सचिव, कार्यकारिणी सदस्य तसेच नियोजन समिती सदस्य, भजनी मंडळ सदस्य व श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
ज्यांना सर्दी होते त्यांनी हे पॉईंट दाबायचं, दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं. आता ज्यांना अनुलोम विलोम येत नाही ते काय करतात, असं दाबतात, असं दाबतात, म्हणजे काय करतात, हे पॉईंट दाबतात तुम्ही. हे बघा, अनुलोम करता, असं दाबा, असं दाबा, म्हणजे डावी नाकपुडी उजवी नाकपुडी. पण तुम्ही ह्या बोटाने असे पॉईंट दाबले ना तर तुम्हाला सर्दीचा त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी आता तुमचं डोकं दुखतंय बघा, हा डोकं दुखल्यानंतर हा जे अंगठा आहे बघा, प्रत्येकाने पुढं करायचा. हा अंगठ्याचा हा जो वरचा भाग आहे त्या वरच्या भागाला असा तो दाब द्यायचा, दाब द्यायचा आणि सोडायचा, दाब द्यायचा आणि सोडायचा. हा हा डोक्याचा दुखणं आहे, डोक्याचं दुखणं तुमचं दोन मिनिटात बरं होऊन जाईल. एक तर ह्या हाताला करायचं आणि परत ह्या हाताला, एक मिनिट ह्या हाताला आणि एक मिनिट ह्या हाताला द्यायचं. तुमचं डोकं दुखणं बंद. डोकं गोळी घ्यायची गरज नाही. याच्या लक्षात, आता तुमच्याकडे काहीच नाही, तुम्ही घरी आहे, काय करायचं, लहान बाळ असू द्या मोठा असू द्या काय अडचण नाही. या ठिकाणी काळा रंग घ्यायचा बघा, आपल्या घरी काळा रंग असतो बघा, स्केच पेन वगैरे असतो, कुठला काळा रंग घ्या तुम्ही, याचा टिकलीचा वगैरे लावायचा काळा कुठला घ्या. आता बघा तुम्हाला हे डोकं सांगितलं, या ठिकाणी बघा डोक्यात काही कान दुखतात बघा, कान दुखल्यानंतर आता काय करायचं बघ, मग त्यासाठी ह्या इकडचा साईड आहे, इकडं इथं कानाला इथं इकडे दोन इकडे साईडचे कान आहे बघा, इकडे कान आहे, इकडे साईड कान असतं का नाही, इथे कान, इथे सुद्धा काय करायचा, काळा रंग देऊन टाकायचा, दोन्ही हाताला द्यायचा, बायलॅटरल पॉईंट इकडे सुद्धा आणि इकडच्या बाजूला सुद्धा द्यायचा. म्हणजे कानाचा कुठला प्रॉब्लेम असेल तर तुमचा सॉल्व. हा तो खाच बघ हा तिथं त्या ठिकाणी दाबायचं सोडायचं, दाबायचं सोडायचं, असं एक मिनिट दाबायचं सोडायचं. किडा जरी गेला तुम्हाला तिथे काही व्यवस्था नाही, पाणी.